आता सध्या आपल्या तुळजाभवानी मंदिर संस्थांचं आपलं शहर विकास आराखडा तसेच तुळजाभवानी मंदिरचं संवर्धनाचं काम या या सुरू आहे. पण आता ते काम सुरू असताना मंदिराला पुरातन लुक देण्यासंदर्भातचं मंदिर संस्थांच्या मार्फत काम चालू होतं. जे आपले नवीन स्टाईल्स बसवलेले आहेत, मार्बल बसवलेले आहेत, ते काढायचं काम चालू होतं. जेव्हा म देवीच्या मुख्य गाभाऱ्याचं मार्बल काढ काढण्यात आलं आणि जो आपला जो जुना भाग आहे, जुनी भिंत आहे, ती जेव्हा उघडी पडली त्यावेळेस एक धक्कादायक असं चित्र पाहायला मिळालं की बऱ्याच ठिकाणी त्या जुन्या भिंतीला बऱ्याच ठिकाणी तडे गेलेले आहेत. जे वरचे जे शिळा आहेत त्या शिळांना सुद्धा मोठे मोठे तडे गेलेले आहेत. त्या ते अत्यंत धोकादायक अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर आपण पाहिलं तरी जुनी भिंत, जुन्या भिंतीला संरक्षण व्हावं म्हणून पूर्वीच्या काळी त्या ठिकाणी बाहेरून नवीन भिंत बांधण्यात आलेली आपल्याला आढळून येते. परंतु आता जर आपण त्या पूर्ण गाभाऱ्याचं पूर्ण त्या मंदिर मंदिराचं स्ट्रक्चर ऑडिट होणं गरजेचं आहे. तर त्या ऑडिट ऑडिटद्वारे आपल्याला त्या पूर्ण भिंतीचं आतमध्ये पर्यंत जाऊन परीक्षण करून त्या ठिकाणी कुठं कुठं काय तडे गेलेत, कुठं भिंत मधनं खचली आहे का, कुठनं काय मध्ये काय इजा पोचले पोचेल का, पुढील शंभर दोनशे वर्षापर्यंत ते बांधकाम तग धरेल का, या सर्वांचा ऑडिट झालं पाहिजे. आणि याद्वारे आमची तुळजापूर शहरवासियांच्या वतीनं व समस्त श्री तुळजाभवानी देवी भक्तांच्या वतीनं एक सर्व प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे की जे आपण करत आहात, जे शहर विकास आराखडा असू द्यात, मंदिर मंदिराचं संवर्धन असू द्यात, ज्यासाठी करालो त्या मूर्तीला जर उद्या चालून त्या जर काही इजा झाली तर त्याला जिम्मेदार कोण, त्याला जबाबदार कोण? तर या या सर्व ह्याचं तुम्ही नीट व्यवस्थित निरीक्षण करून पाहणी करून योग्य तो निर्णय घ्यावा. आणि आमची मागणी अशी आहे की हा जो जुना गाभारा आहे तो काढून त्या ठिकाणी नवीन तीस बाय तीसचा नवीन गाभारा उभारणी करण्यात यावा. त्यामुळं पुढच्या आता येणार पॉप्युलेशन वाढत चाललेलं आहे, वर्षागणित दे देवीला येणाऱ्या भक्तांचा ओघ वाढत चाललेला आहे. आणि आपण आता जर पाहिलं तर देवीला फक्त तीन फूट तीन फुटातून देवीला पाया पाहिलं जातं. त्यामुळं आतमध्ये जो दर्शनाला भाविक येतोय त्याचा लाईनीची संख्या जरी तुम्ही आठ दहा केली तर तो दिसणार फक्त तीन फुटातूनच आहे. तर त्याचा डिस्प्ले किमान पंधरा ते वीस फुटाचा डिस्प्ले झाला तर दहा दहा लाईनी एक वेळ चालतील. त्यामुळं भाविकांचं दर्शन सुद्धा एक अर्ध्या ते एक तासात दर्शन होईल. त्यामुळं भाविक दर्शन झाल्यानंतर आनंदित होईल व इतर जो पर्यटनाचा जो शहर विकास आराखड्यातून जो विकास केलेला आहे, जे पर्यटन केलेलं आहे त्याला सुद्धा भाविकाला जास्तीत जास्त वेळ देता येईल. हे सर्व सर्व गोष्टी नगण्य आहेत. आम्हाला फक्त देवीची मूर्ती ही सुरक्षित राहिली पाहिजे, त्यासाठी हा गाभारा काढून नवीन गाभारा बांधणं अत्यंत आवश्यक आणि काळाची गरज आहे.